नमस्कार, मी उज्ज्वला सर्वांचं स्वागत करते. आज आपण कांदा लसूण मसाला बनवूया. त्यासाठी इथं मिरच्या मी 2 किलो बाजारातून आणल्या, त्या गावीच बनवणार आहे आणि उन्हात ठेवल्यात. गावी भरपूर ऊन असतं, पसरून ठेवायला होतात. देठं काढून घेतलेत मी. 1 किलो कांदा घेतला मी आणि इथं मी परातीत सर्व खडं मसाला घेतल्यात. जायफळ, लवंग, दालचिनी, वेलदोडं हळकून घेतल्यात, मोहरी, मेथ्या, बडीशेप घेतले, त्रिफळ घेतले, चक्रफूल घेतले, जावित्री घेतले. सर्व मसाला आपण आता तेलामध्ये चांगलं परतून घेणार, म्हणजे भाजून घ्यायचे. आता मोठी वेलची घेतली आणि हिंग घेतला इथं मी. सर्व 25 ग्राम आणि 50 ग्राम आहेत सर्व. जिरं जास्त घेतल्यात मी, 100 ग्राम जिरं आहेत. तेजपत्त्या घेतलाय, दगडी फूल घेतलं इथं. धनं घेतल्यात मी अर्धा किलो. धनं पण मी चांगलं उन्हात ठेवलं होतं. खोबरं घेतलं मी, पाव किलो खोबरं घेतलं. आता आपण सर्व खडं मसाला आता भाजून घेऊया तेलामध्ये. जास्त तेलाचा पण नाही वापर करायचा. मसाला आपलं तेल जास्त ओतलं तर बारीक नाही होत. तर प्रथम आपण लवंग, दालचिनी भाजून घेऊया. असं थोडं थोडं तेल ओतून सर्व खडा मसाला भाजून घेणार आहे. जास्त पण भाजायचं नाही, त्याचा अंश निघून जातोय, लगेच काढायचं. अशा पद्धतीने आता मी सर्व खडा मसाला भाजून घेते. सगळंच काय नाही दाखवत मी, व्हिडिओ मोठा होईल. लवंग, दालचिनी, बारीक सर्व मसाले तर आपण एकदमच भाजूया. तर जिरं, शाई जिरं सगळं एकदम टाकले आपण. आपण आता धनं भाजूया. खडा मसाला भाजून झालं, धनं मग भाजूया. सर्व मी मसाला भाजून घेतले, ते एका पाटीमध्ये ओतून घेतले स्टीलच्या. मिक्स करून घेऊया. आता धनं घालूया.
सर्व थंड झाल्यावर आपण डंगावर कुटून आणणार आहे. आता खोबरं भाजून घेऊया. खोबरं भाजून झाले, आता आपण कांदा भाजायला घालूया. कांदा बी चांगला असा ब्राऊन कलर होस तर भाजून घ्यायचा. लसूण आणि कांदा, लसूण पण मी घातलाय. गावच्या पद्धतीने कांदा लसूण मसाला बनवूया. सर्व आता भाजून झाले आपलं खडा मसाला कांदा आहे. आता आपण मिरच्या भाजायला घेऊया. मिरच्या पण अशा भाजून घ्यायच्या, जास्त पण करपू द्यायच्या नाही, तर काळा मसाला होतो. आपल्याला काळा मसाला नाही बनवायचा, लाल बनवायचा. थोड्या थोड्या अशा करत सगळ्या मिरच्या आपण आता भाजून घेतल्यात. सर्व मसाला आता भाजून घेतला मी, थंड करायला ठेवला आहे. थंड झाल्यावर गावामधून डंगावर कुटून आणायचा मसाला. सगळ्या मिरच्या आता भाजून आपल्या झाल्या ते बघा. तर मी डंगावर कुंटून आणला ही मसाला बघा किती बारीक केला आहे बघा. असं शहरच्या ठिकाणी बारीक करत नाही, पण गावी खूप बारीक मसाला बनवतात. अगदीच लाल भडक झाला आणि चवीला तर अप्रतिम ही मसाला होतोय, कांदा लसूण मसाला. कोणत्या पण भाजीला तुम्ही कांदा घालायची गरज नाही, म्हणजे पटकन आपण भाजी बनवू शकतोय. मस्त लाल भडक झाला आहे बघा. अगदीच 2 चमचे मसाला घातला तर झणझणीत आपली भाजी बनते. गावच्या पद्धतीने मी बनवला हे मसाला. कसा वाटला कांदा लसूण मसाल्याची? नक्की सर्वांना आवडेल. तुम्ही पण बनवा अशा पद्धतीने एकदा मसाला, खूप टेस्टी होतोय. हा मसाला वर्षभर टिकतोय. एक हिंगाचा खडा घालून आपण वरणीमध्ये ठेवायचा, सुगंध हाय असा मसाल्याचा राहतोय बघा वर्षभर, काही नाही होत. चला तर मग भेटूया पुढच्या रेसिपीमध्ये. Bye bye.